महागडे पॉपकॉर्न, तिथल्या ड्रिंक घेतो, त्याला आमच्याकडे पैसा आहे, ते तुम्ही करा, त्याच्याबद्दल माझं काहीच म्हणणं नाही. मात्र रस्त्यावर बसलेल्या शेतकऱ्याला दहा रुपयाच्या मेथीच्या जुडीसाठी का छळता हा प्रश्न आहे माझा. मनोरंजनाच्या नावाखाली आपण अशा चित्रपटाला कोट्यावधीची कमाई करून देणार असेल तर सहज आपल्यासाठी काम करतोय म्हणून एखाद्या शेतकऱ्याला सुद्धा लाखांची कमाई करून द्या. त्या शेतकऱ्यासाठी सुद्धा कुठंतरी चांगला विचार करा. शेती करणं स्वाभिमानाची गोष्ट आहे. कधी शेतकरी आसमानी संकटापुढं हारतो, कधी सुलतानी संकटापुढं हारतो, पण पुढच्या वर्षी पुन्हा हंगाम आला की खांदा वर करून झुकेगा नाही साला म्हणत या मातीमध्ये पेरणी करतो आणि तोच खरं तर आमच्या समाजासाठी रिअल हिरो असला पाहिजे.
झिजू झिजू संसाराचा गाडा हाकला, भटामंदी हासू जरी कणावा कला. घडीभर तू थांब जरा, ऐक त्याची धाप.